वाई-महाबळेश्वर रस्त्यावर वाई बस स्थानकासमोर भरधाव कारने पादचाऱ्यांना ठोकर मारल्याने एकाचा जागीच मृत्यू तर साडेतीन वर्षाच्या मुलासह अन्य चार जण गंभीर जखमी झाले. वाहन चालकाला वाई पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. वाई बस स्थानकासमोर महाबळेश्वरकडून वाईकडे भरधाव वेगात येणाऱ्या कारने रस्त्याकडेने चालणाऱ्या पादचाऱ्यांना जोरदार धडक दिली. या अपघातात राजेंद्र बजरंग मोहिते राहणार सोळशी तालुका कोरेगाव यांचा जागीच मृत्यू झाला. अक्षय नामदेव कदम व अविनाश केळगणे राहणार वरोशी तालुका महाबळेश्वर, सीताराम धायगुडे राहणार वाई, शिवांश जालिंदर शिंगाटे राहणार राऊतवाडी तालुका कोरेगाव हा साडेतीन वर्षाचा मुलगा हे गंभीर जखमी झाले. जखमींना वाई सातारा येथील खासगी रुग्णालयात दाखल केले आहे. या अपघातानंतर बसस्थानक परिसरात एकच गोंधळ उडाला. नागरिक व आजूबाजूच्या व्यापाऱ्यांनी भरधाव वाहन अडवून चालकाला चोप दिला. गाडीतील अन्य तीन जण पळून गेले. हसन जिन्नस साहब बोरवी राहणार कोरची तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याचा तपास उपनिरीक्षक बिपिन चव्हाण करीत आहेत.